नमस्कार. TAIT 2017ला हा प्रश्न पडला होता. 5/20 चे टक्केवारीत मांडा. 5/20 हे टक्केवारीत मांडा. आता 5/20 टक्केवारीत कसं मांडायचं हे आपण शिकायचं आहे. आपण टक्केवारी आणि शेकडेवारी हे दोन्ही शब्द एकमेकांना वापरले जातात. टक्केवारी आणि शेकडेवारी ह्या दोन्ही शब्दांचा अर्थ एकच आहे. शेकडा म्हणजे 100. शेकडा म्हणजे काय आहे? 100 असं आपण म्हणायचं आहे. शेकडा ज्यावेळी आपण म्हणतो त्यावेळी काय म्हणायचं? ते 100 असं म्हणायचं. शेकडा किंवा टक्के असं म्हटलं तर ते काय आहे? 100 असं म्हणायचं आहे. आणि शेकडाचा उपयोग किंवा शेकडेवारीचा उपयोग, टक्केवारीचा उपयोग आपण तुलना करण्यासाठी वगैरे करत असतो काय. आणि ह्या टक्केसाठी आपण टक्के या शब्दासाठी आपण एक चिन्ह वापरतो, ते म्हणजे कुठलं आहे? हे असं मध्ये तिरका म्हणजे आयफन ऑब्लिक म्हणायचं आणि इकडे इकडे त्याला लहान लहान शून्य असं आपण केलेलं असतो. आता बघा, एखादं म्हटलं काय, 100 पैकी मला 25 गुण मिळाले, 25 गुण मिळाले असं एखाद्यानं सांगितलं तर काय म्हणायचं? त्याला किती टक्के मिळालेले आहेत? 25% मिळालेले आहेत. म्हणजेच काय झालेलं आहे? 100 पैकी त्याला 25 गुण मिळालेले आहेत, म्हणजेच 25% मिळालेले आहेत. आता बघा, याचा उपयोग आपण परीक्षेतले गुण सांगण्यासाठी करतो, व्यापारात जर नफा तोटा वगैरे झाला असेल ते सांगण्यासाठी करतो, वस्तूंच्या किमतीमधल्या फरकासाठी पण आपण वापरतो. वस्तूंचं जे किंमत असतात त्याचे जे फरक असतात ते दाखवण्यासाठी पण आपण वापरतो आणि कमिशनसाठी देखील वापरतो. मला इतकं कमिशन मिळालं, तितकं कमिशन मिळालं असं आपण सांगू शकतो. म्हणजे शेकडेवारी, टक्केवारी हे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीला तर उपयोगी आहेच, मात्र दैनंदिन जीवनामध्ये हे खूप उपयोगी आहे. चला तर पाहूयात पहिला प्रश्न. 5/20 हे काय करायचं आहे? टक्केवारीत मांडायचं आहे. म्हणजेच 5/20 बरोबर किती टक्के? आता हे टक्के जर काढायचं असेल तर एक सिंपल असं उदाहरण आहे किंवा आपण काय करू शकतो, डायरेक्ट टक्केवारीत जर काढायचं असेल तर आपण इथं 5/20 गुणिले 100 काय करायचं? 5/20 गुणिले 100. आता 20 ना आपलं 100ला भाग जातोय का? जातोय. किंवा 5 न 20ला पण भाग जातोय. आपण डायरेक्ट 20 न 100ला घालूया. 20 एक्के 20 आणि 20 5 100, म्हणजे आपलं किती राहिलेलं आहे इथं?
5 आणि 5 राहिले, म्हणजेच 5 गुणिले 5 किती होणार आहे? 25% होणार आहे. टक्केचं चिन्ह आपण द्यायला विसरायचं नाही. आता आपल्या ह्या परीक्षेच्या ह्या प्रश्नामध्ये कुठं ऑप्शन आहे काय बघा, तर पहिलंच ऑप्शन आपलं 25% आहे आणि हे ऑप्शन काय असणार आहे? आपलं बरोबर उत्तर असणार आहे. चला तर पाहूया पुढील एक प्रश्न. असेच मी तुमच्यासाठी 6 प्रश्न घेऊन आलेलो आहे. हा एक प्रश्न पेपरमध्ये पडलेला होता आणि इतर 5 प्रश्न तुमच्या सरावासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहत असताना पॉज करून त्याचा स्क्रीनशॉट काढा किंवा तुम्ही काय करा, वही पेन घेऊन बसा आणि तिथे सोडवण्याचा प्रयत्न करा. बघा आता काय सांगितलेलं आहे इथं, 8/40चं किती, 8/40 हे काय करायचं आहे, टक्केवारीत काढायचं आहे. आता मी डायरेक्टच पायरी करून दाखवतो. 8/40 गुणिले 100 बरोबर किती. आता शून्याला शून्य गेले, 4 एके 4, 4 दोन्ही 8 आणि आता राहिलं काय, 2 गुणिले 10 राहिलं, म्हणून 10 दोन्ही 20 आणि 20% आपलं काय असणार आहे, बरोबर उत्तर असणार आहे. आपलं ऑप्शन ए 20% हे काय आहे इथं बरोबर उत्तर आहे, 20%. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आता पुढचा प्रश्न आहे, 12/7चे टक्केवारीत रूप काय आहे. आता 12/60 आपण सिंपल काय करायचं, 12 अंशात 60 छेदात गुणिले 100, शून्याला शून्य गेले, 6 एके 6, 6 दोन्ही 12 आणि राहिलं पुन्हा काय, 10 गुणिले 2 राहिलं, म्हणून आपलं उत्तर काय आलेलं आहे, 20 हे उत्तर आलेलं आहे, 20%. आणि ऑप्शनमध्ये 20% हे ऑप्शन आपलं काय आहे, बी हे ऑप्शन आपलं काय असणार आहे, बरोबर असणार आहे. चला तर पाहूया पुढचा प्रश्न. 18/50 हे टक्केवारीत कसे दर्शवाल. आता बघा 18 आहे आणि छेदात किती, 50 आणि गुणिले 100. सिंपल आहे, इथं शून्याला शून्य गेलं, 5 एके 5, 5 दोन्ही 10 आणि 18 दोन्ही किती, 18 दोन्ही 36, 18 दोन्ही होतात 36 आणि म्हणून आपलं काय येते 36% हे आपलं उत्तर असणार आहे. 36% हे काय असणार आहे, आपलं उत्तर असणार आहे. चला तर पुढचा प्रश्न आहे का बघू. बघा 7/28चं काय करा म्हटलेत, टक्केवारीत रूप काय होईल, 7/28 गुणिले 100 आणि आता हे काय करायचं आहे आपण काढायचं आहे. आता इथं 28 न 100ला भाग जातोय का, नाही, तर 4 न आपल्याला भाग जाऊ शकते का, 4नं जाऊ शकते किंवा डायरेक्ट 7नं 28ला पण जाऊ शकते. बघा, 7 एके 7 आणि 7 चौक 28. आणि आता 4नं आणि 100ला आपण भाग घालवलं तर उत्तर आपलं निघून जाईल. 4 एके 4, 4 दोन्ही 8, उरले 2, 4 पंचे 20. म्हणून आपलं उत्तर किती येणार आहे? 25% हे आपलं उत्तर असणार आहे. 25% ऑप्शन बी मध्ये आहे. चला पुढचा प्रश्न पाहूयात आपण. बघा, 9/45चे टक्केवारीत रूप काय आहे? काय काय? 9/45 गुणिले 100. आता आपण शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी देणार आहोत आणि तिथं तुम्हाला ॲक्युरेसी आणि स्पीड, वेग आणि अचूकता महत्त्वाची असते. त्यामुळे तुम्ही तोंडी गणित करायला काय पाहिजे, शिकायला पाहिजे. किंवा तुम्हाला असे सोप्या सोप्या गणितांमध्ये तुमचा वेळ वाचणार आहे आणि हाच वाचलेला वेळ तुम्ही काय करू शकता, तिकडे वापरू शकता. म्हणून आपण डायरेक्टच असं गणित करू शकतो. बघा, 9 एके 9, 9 पाचा 45, 5 एके 5, 5 दोन्ही 10 आणि राहिलेला 0 वर, म्हणजेच काय आलं, 20% आलं. आणि आपलं ऑप्शन बी काय असणार आहे, 20% हे ऑप्शन बी बरोबर असणार आहे. इथं आपले स्लाइड्स संपलेले आहेत आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.